माऊताईंचे माझे कशावरून भांडण झाले हा व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला कळेलच. एकदम गावाकडची जीवनशैली मी या ब्लॉगमध्ये दाखवलेलं आहे. खेड्याची पारंपरिक आमची जीवनशैली कशी असते दिवसभराची. नमस्कार सर्वांना, आपण दिवसाची सर्व कामे आवरून आता निघालो होतो कॉलेजकडे. कॉलेजला चाललो. अन् कॉलेजवरून आल्यानंतर ना आपण आज आजींनी बनवून ठेवलेलं होतं आपल्यासाठी बटाट्याचं कालवण, ते खाल्लं. त्याच्यानंतर आज आजी म्हणत होत्या, मी आज लय थकले, उपासावरून मी आणले बोरण ते. मग आजी खात होत्या बोरं. म्हणलो काही विषय नाही आजी, तुम्हीच खा. मग मग आपण थोड्या वेळाने ना शेळ्या सोडल्या. शेळ्यांना ना वचका आला ना, शेळ्यांना एकाड्याला जाऊन घसरतात. त्याच्यानंतर थोडा आता दुष्काळाचा पण भाग आला ना आपला आता. मग त्यांना ले बाबळीची फांटी पाडली. मग लांडग्याला जवळ घेतलं, लांडग्याच्या आणि वायबाच्या डोक्यावरून हात फिरवले. ते पण खूप आनंदी झाले, नुसते पाहतच बसत होते आणि एकदम आनंदी. वायबा तर फारच खुश होता, लांडगा पण बराचसा. त्याच्यानंतर महाकाली का आलो. महाकाली म्हणती लय मला म्हणली लय दिवसांनी आला, पण ती बोलत नाही, पण त्यांच्या भावनावरून तर आपण समजू हा फ्रांची आपला आहे. ह्याला फ्रांची आपण महाकाल पण म्हणतो असं नाव ठेवले. तो तर खूप आनंदी झाला, त्याच्या मानाखालून हात फिरवल्या. आणि आजींचं आता चालू होती संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी. आणि या ठिकाणी आता आपली परी आणि चाऊम्याऊ चारा खात होत्या. परी खूपच छा आजारी झालेली आहे आता, पण चाऊम्याऊला दूध नाही. माऊ आपली थोडी आजारी झाली ना, आणि काही नाही म्हणलो. मग इकडे आपली केळी आणि ते बघितले. मग पपई म्हणलो आहे का नाही पिकेल बघा होतं, पपईसुद्धा पिकेल नव्हते. इकडे आपले गिनी गवत आहे. त्याच्यानंतर आता मोर आले की इथं कढीपत्ता भेटेन तुम्हाला, इथे बदामाचे झाडे. आणि वडील ते चारित होते गायांना ना, म्हणजे शेतामध्ये आपली मका आता पाणी नाही त्या ठिकाणी. मग त्यांना म्हणलो काही विषय नाही. इकडं थोडीशी वरती आजींची मका होती आणि वडील आणि त्यांनी आता गाय, तांबडी गाय आपली आणि डवळी गाय आनंदी आता चरण्यासाठी नेल्या होत्या ना शेतामध्ये. तिकून लगेचच माऊताई आपल्याकडे पळत यायला लागल्या. आल्या आल्या त्यांना वाटतं आता आला माझ्या संग थोडी मौज मस्ती करायला. मग त्यांच्या संग मुड मुंडकं बिंडकं धरून त्यांना वाचका विचका गुदगुदला केला. त्यांना वाटतं आपण मारामारीच करतोय. आमच्या थोडं झाली मारामारी, हातापायी ती लागली चावायला मला लगेचच. मग मी पण काय हार मानितो, पण ती ना अशी कधीच आपल्याला चावणार नाही, अशी एवढी छान आपली मनीषा मांजरेकर म्हणतो आम्ही तिला, माऊ माऊताईच म्हणतो, या नावाने हाक मारतो. मग त्यांच्या संग थोडं तिच्या संग थोडं मनोरंजन केलं. बघा आमची फायटिंग. मग ती लईच थोडं मी तिला ना फेकून दिलं, ती त्याच्यावर खूपच चिडली. मग मोकार रपा रप पंजे मारायला लागली, पण ना एवढे दातात हात घ्यायची पण काय ते नाही हे नाही केलं, दात नाही लावला, ते सगळं एन्जॉय केलं त्याच्या संग. त्याच्यानंतर आता आपली वेळ होती संध्याकाळी घरी जायची. हे बघा मांगे आईजींच्या गवऱ्या होत्या थापेल आणि तांबडी गाईला ठेवली होती इकडे चंदी आणि चंदी ठेवल्या होत्या, निवांत चंदी खात होत्या. डवळीची तर खाऊनच झाली होती चंदी ना. मग इकडं लांडगा पण आता दगडावरती तोंड ठेवून निवांत बसला होता. इकडे आईंचा स्वयंपाक चालू होता, पीठ मळून ठेवलेलं होतं आणि वरण चपातीने दुसऱ्या साईडला आपल्या आजी भाकरी करत होते आणि त्यांनी मेथीची भाजी बनवलेली होती आज. म्हणलो काही विषय नाही, आरामात चालू द्या. त्याच्यानंतर इकडं आलो, मग आपला जेवणाचा टाईम झाला होता. मग वरण चपाती खाली, मग लोक तुम्ही पण खा. त्याच्यानंतर आपण ही सिंक्रोनस मोटर बघितली. सिंक्रोनस मोटरला आपल्याला कपलिंग या मोटरला सप्लाय द्यावा लागतो तेव्हा चालू होते. म्हणजे ही स्वतःवर सेल्फ स्टार्ट मोटर नसते, तिला सप्लाय देऊन चालू करावं लागतं दुसऱ्या मोटर संगे. आणि मग आपली संध्याकाळची हे व्हिडिओ मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र.